नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, हे राजेंद्र हगवणे आणि त्यांचे कुटुंबीय, म्हणजे राजेंद्र हगवणे यांचा मुलगा, राजेंद्र हगवणे यांची मुलगी आणि या मोठ्या कुटुंबाच्या संदर्भामध्ये किंवा ज्या ज्या कुटुंबाचा राजकीय नेत्यांबरोबर घनिष्ठ संबंध आहे असं त्यांच्या फोटोवरून, चित्रावरून आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या त्यांच्या संबंधावरून या ठिकाणी आपणास जाणवते. आणि याच राजेंद्र हगवणे यांचे जे जवळचे नातेवाईक आहेत ते पोलीस, फार मोठे पोलीस अधिकारी आणि अशा राजकीय मोठ्या व्यक्तींचा संबंध असणारे आणि जवळचे फार मोठे नातेवाईक, फार मोठे पोलीस अधिकारी असल्यामुळे या हगवणे कुटुंबियांचा त्यांचे मनोबल वाढले आणि त्यांनी आपल्या दोन्ही सुनांचा छळ केला. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे. आणि या हगवणे कुटुंबियांच्या हव्यासापोटी, म्हणजे माणसं किती वाईट असू शकतात, माणसं किती लोभी असू शकतात, पैशासाठी, धनासाठी, सोन्यासाठी ते कशा पद्धतीने वागू शकतात, हे किळसवाणा चेहरा या हगवणे कुटुंबियांचा संपूर्ण देशासमोर आलेला आहे. आणि अशा वाईट लोकांचा, असे जे लोभी लोक आहेत, ज्यांना पैशाची हव आहे, ज्यांना संपत्तीची हव आहे, सोन्या नाण्याची हव आहे आणि आपल्या राजकीय ओळखीचा गैरफायदा घेऊन आणि आपल्या जवळच्या मोठ्या पोलीस अधिकारी असतील किंवा कुणी जे अधिकारी असतील त्यांच्या नावाखाली समाजामध्ये आपलं वेगळं वलय निर्माण करायचं व वेगळं प्रस्थ निर्माण करायचं आणि त्यांच्या माध्यमातून आपली गडगंज संपत्ती जमा करायची, अशा पद्धतीची अशी नालायक कुटुंब आपल्याला या महाराष्ट्रामध्ये थोड्या प्रमाणात आढळतात. त्याच्याचपैकी एक राजेंद्र हगवणे हे कुटुंब आहे, पुणे शहराजवळ असणाऱ्या एका गावामधलं. तर हे राजेंद्र हगवणे यांची जी मुलगी आहे, तिच्या त्या मुलीच्या त्या मुलीने, त्या वैष्णवी ज्या मुलीचा प्राण गेलेला आहे, ती छळाला कंटाळून तिची हत्या झालेली म्हणतात किंवा तिकडली मंडळी सांगतात की तिची आत्महत्या झाली, परंतु ती मुलगी आता या जगात नाही आणि अतोनात छळ आणि तिच्या अंगावर अनेक ओळ आपल्याला अनेक मार लागलेले जखमा त्या ठिकाणी दिसल्यात असं तिच्या आईवडील सांगतात. तेव्हा निगृणपणे तो एक बळी आपला या ठिकाणी एका मुलीचा गेलेला आहे. अत्यंत दुःखद घटना. तेव्हा या हगवणे कुटुंबियांची जी मुलगी आहे त्या मुलीच्या शोरूमचं उद्घाटन करण्यासाठी खासदार सुनेत्रा अजित पवार या स्वतः हजर असतात. त्याच हगवणे कुटुंबातील एका मुलीच्या सुप्रिया सुळे यांच्यावर त्यांचा फोटो आहे. एवढंच नव्हे तर माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर देखील त्या हगवणे कुटुंबातील एका मुलीचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो. एवढंच कशाला, तर हे जे वैष्णवी आज या जगात नाही, त्या वैष्णवीच्या लग्नाला स्वतः माननीय अजित पवार साहेब उपस्थित होते. आणि या ठिकाणी सातत्याने ऐकायला मिळतं की 51 तोळं सोनं त्या वैष्णवाच्या आईवडिलांनी या हगवणे कुटुंबाला दिलेलं आहे आणि फॉर्च्युनर कार, ती कार गिफ्ट दिली ती माननीय अजित पवार साहेब यांच्या हस्ते आणि अजित पवार यांच्या हस्ते ती कार देण्यात आली. म्हणजे हा हुंड्याचाच प्रकार आहे. तेव्हा माननीय मंत्री महोदयांनी आता अशा चाव्या वाटताना 10 वेळा विचार करायला पाहिजे. किंवा माननीय मंत्री महोदय किंवा जे नेते असतात ते सांगतात की कोणी येऊन आमच्या शेजारी फोटो काढतात, आमचा त्याच्यामध्ये काय दोष, किंवा कार्यकर्ते आम्हाला लग्न समारंभाला बोलवतात आणि मग त्यासाठी आम्ही जातो आणि परंतु त्यांचे काय गुण आहेत ते आम्हाला माहीत नसतात. परंतु हे म्हणणं फारसं पटत नाही, कारण गरिबाच्या गरिबातला गरीब एखादा सामान्य शेतकऱ्याचा किंवा सामान्य माणसाच्या मुलीच्या लग्नाला एखादा माननीय नामांकित मंत्री येईल का? तेव्हा निश्चितपणे ज्या लग्नाला माननीय म्हणजे पवार कुटुंबियापैकी जर त्या लग्नात ते हजर असतील तर निश्चितपणे त्या कुटुंबियाचे त्यांचे संबंध आहेत. अर्थात माननीय अजित पवार साहेब किंवा सुप्रिया सुळे किंवा स्वतः माननीय शरदचंद्र पवार साहेब या लोकांनी अशा गोष्टी या कार्यकर्त्यांना करायला ते सांगत नाहीत, निश्चितपणे नाहीत. परंतु या मोठ्या नेत्यांच्या संबंधाचा गैरफायदा घेऊन ही अशी दुष्ट माणसं वेगळे प्रताप करतात आणि गुन्हेगारी क्षेत्राकडे वळून आणि त्यांना त्या ठिकाणी वाटतं की आपल्यामागे एवढे राजकीय शक्ती आहे आणि आपल्या एवढ्या राजकीय घराण्याबरोबर आपले संबंध आहेत, त्यांच्या ओळखी आहेत, तर आपल्याला पोलीस काही हात लावत नाहीत. आणि या कुटुंबाचं तर आणखीन विशेष म्हणजे फार मोठे अधिकारी हे या पोलीस या हगवणे कुटुंबाचे नातेवाईक असल्यामुळे यांचं बळ अधिक वाढलं आणि त्यांनी विचार केला की आपलं आता कोणीच काय करू शकत नाही, आपल्यामागे पोलीस यंत्रणा आहे, आपल्या मागे मोठी राजकीय यंत्रणा आहे. आणि मग अशा दुष्ट प्रवृत्तीची माणसं असे गुन्हे करायला धजवतात. तेव्हा राजकीय नेत्यांनी यापुढे विशेष लक्ष दिलं पाहिजे की आपण कुणाच्या उद्घाटनाला चाललो आहे, आपण कुणाच्या लग्नाला चाललो आहे. आणि ते तुमच्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे की तुम्ही तात्काळ एक 15-20 मिनिटामध्ये त्या कुटुंबाची संपूर्ण माहिती काढू शकता का त्या कुटुंबियांच्या गावामध्ये किंवा त्या शहरामध्ये किंवा त्यांचं काय काम आहे. व सामाजिक काम दिसायला सामाजिक काम दिसतंय, परंतु गैरकृत्य करणारे पण बरीच मंडळी असतात. दाखवायला ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम भरपूर करतात, परंतु तेवढ्या 10 पट जास्त ते गुन्हेगारी क्षेत्राच्या माध्यमातून देखील काम करत असतात. आता अशा कार्यकर्त्यांना पक्षामध्ये मी ठेवणार नाही अशा पद्धतीचे बीडच्या प्रकरणामध्ये माननीय अजित पवार म्हणाले होते की अशा दुष्ट लोकांना माझ्या पक्षामध्ये प्रवेश नाही. परंतु सातत्याने आपल्याला जाणवतं की माननीय शरद पवार, माननीय विशेष सॉरी माफ करा, माननीय अजित पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच अशा गुन्हेगारी क्षेत्राचे लोक जास्त आहेत, हे असे वारंवार येणाऱ्या घटनावरून या ठिकाणी स्पष्ट होतं. परंतु आपण म्हणू शकत नाही की या माननीय पवार कुटुंबाचा त्याच्यात प्रत्यक्ष सहभाग आहे किंवा ते अशा गोष्टी या लोकांना काय सांगतात, परंतु त्यांच्या नावाचा गैरफायदा घेऊन अशी दुष्ट माणसं अशी कृत्य करत असतात. परंतु माननीय पवार कुटुंबियांनी यापुढे त्यांनी आता लक्ष दिलं पाहिजे की अशा ज्या ठिकाणी तुम्ही एखाद्याच्या उद्घाटनाला जाता किंवा लग्नाला जाता किंवा तुम्ही पार्ट्यांना जाता असाल, निश्चितपणे मतं मिळवण्यासाठी नेत्यांना लग्न समारंभ अटेंड करावं लागतात, त्यांच्या दुकानाच्या उद्घाटनाला जावं लागतं, कारण त्या भागामध्ये त्या माणसाचं वर्चस्व असतं आणि त्या भागामध्ये त्या माणसाच्या वतीने आपल्या उमेदवाराला 1000, 2000, 4000, 5000 मतं मिळतील अशा पद्धतीची भूमिका नेत्यांची असते. आणि तशा पद्धतीने त्या भागातील कार्यकर्ते समजावून सांगतात की साहेब त्याला तुम्ही आलं पाहिजेत, कारण त्या माणसाचं तिथे खूप रस आहे आणि आपल्या उमेदवाराला निवडणुकामध्ये त्यांच्या माध्यमातून मतं मिळतील. म्हणून नेते मतं मिळवण्यासाठी, आपला राजकीय पक्ष वाढवण्यासाठी आणि आपले उमेदवार जास्त निवडून येण्यासाठी अशा लग्न समारंभाला आणि वेगवेगळ्या ठिकाणी हजर होतात. हे पण त्यामधील खरं आहे. आणि म्हणून त्यापुढील काळामध्ये राजकीय नेत्यांनी अशा समारंभांना जाण्यासाठी त्या कुटुंबियांची माहिती घ्यावी आणि कुटुंब खरोखर चांगला असेल आणि त्यांचं सत्कार्यक्रम करणारे लोक असतील, शेतकरी कुटुंबातले लोक असतील किंवा उद्योगपती असतील, परंतु अवैध धंदे न करणाऱ्यांच्या लग्नामध्ये तुम्ही निश्चितपणे हजर राहा, पण अशा दुष्ट माणसांच्या लग्नकार्यामध्ये आणि त्यांच्या दुकानाच्या उद्घाटनाला आणि त्यांच्याशी कुठले संबंध ठेवू नका. आणि अशा पद्धतीच्या लोकांना पक्षामध्ये ठेवल्यामुळे तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बदनाम होतो आहे, हे माननीय अजित पवार साहेबांच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा ते त्यांनी आता यापुढे काळामध्ये पक्षामध्ये स्वच्छतेची मोहीम आखावी आणि पक्षामध्ये असे विचित्र, घाणेरडे आणि दुष्ट प्रवृत्तीची माणसं ठेवू नयेत, अशा पद्धतीची एक इच्छा सर्वसामान्य माणसांची आहे. तेव्हा यापुढील काळामध्ये राजकीय नेते अशा दुष्ट प्रवृत्तीच्या माणसांना आपल्या पक्षात ठेवणार नाहीत आणि त्यांच्या कार्यक्रमाला देखील हजर राहणार नाहीत, याची काळजी घेतली पाहिजे. कारण या हगवणे कुटुंबाच्या माध्यमातून असंच लक्षात आलं आहे की या पवार कुटुंबियांचा त्यांच्यावर संबंध असल्यामुळे त्यांचं हे मनोधैर्य वाढलं. आणि तसंच आपल्याला बीडच्या प्रकरणात पण तेच दिसतं की जे वाल्मिक कराड आणि ती जी गँग आता सध्या जेलमध्ये आहे आणि जे सरपंच साहेबांची जी निर्घृण हत्या झाली त्या संदर्भामध्ये अनेक लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्यक्ष पदाधिकारी होते, हे जगजाहीर आहे. तेव्हा अशा पद्धतीचे आता पक्षामध्ये साफसफाई माननीय अजित पवारांनी करावी आणि अशा दुष्ट लोकांना आपल्या पक्षामध्ये घेऊ नये, त्यासाठी एक त्यांनी एखादी समिती नेमावी. आणि त्यांच्याकडे एवढी मोठी यंत्रणा आहे की ते सहजपणे त्या त्या गावामधल्या कशा पद्धतीची माणसं, कार्यकर्ते, नगरसेवक, आमदार, खासदार आहेत हे ते शोधू शकतात. तेव्हा पक्ष स्वच्छ करण्यासाठी आणि चांगली माणसं पक्षामध्ये घेण्यासाठी आपण प्रयत्न करावा, अशी एक सामान्य जणांची इच्छा आहे. तेव्हा या वैष्णवी या मुलीचा जो बळी गेलेला आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या हगवणे कुटुंबियांना जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे, अशी एक सामान्य जणांची इच्छा आहे. आणि माननीय सरकार चांगले वकील देऊन या हगवणे कुटुंबियांच्या जे जेवढे आता जेलमध्ये बंद आहेत आणि जो कोण निलेश चव्हाण नावाचा जो कोण माणूस आहे तो जो आहे त्याला पण लवकरात लवकर पकडून संबंधित सर्वांनाच कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, तरच आपण वैष्णवीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू शकतो, अशा पद्धतीची सर्वसामान्य जणांची इच्छा आहे. तेव्हा अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा व व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.